बघा, एका संख्येच्या 1/3 मधून त्या संख्येचा 1/4 वजा केल्यास उत्तर 25 येते, तर ती संख्या कोणती सर? लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. एक संख्या यक्स समजू. या गणिताची फक्त लेकरांनो मांडणी जमावी, अर्थात गणितीय वर्णनाला समीकरणबद्ध करता यावं. एक संख्या यक्स समजू. एका संख्येच्या 1/3 मधून त्या संख्येचा 1/4 वजा केल्यास उत्तर 25 येते. ही अशा पद्धतीची मांडणी. एक संख्या यक्स, यक्स समजलेल्या संख्येच्या 1/3 मधून त्याच संख्येचा 1/4 वजा केल्यास त्याच संख्येचा म्हणून परत यक्स चा म्हणून गुणाकाराचं चिन्ह 1/4. एका संख्येच्या 1/3 मधून त्याच संख्येचा 1/4 वजा केल्यास उत्तर 25. ही अशा पद्धतीची मांडणी, लक्ष द्या. अर्थात यक्स गुणिला 1/3 वजा यक्स गुणिला 1/4 बराबर 25. आता यक्स आणि एक यांचा गुणाकार, अर्थात एक यक्स लिहा किंवा पर्टिक्युलर केवळ यक्स लिहा, दोन्हीही सारखं. अर्थात यक्स छेद 3 ही प्रोसेस, इकडं यक्स छेद 4 समोर 25. हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान करून कसा करतात हो? छेद समान, या छेदाने या अंशाला गुणा, गुणाकार 4x, या छेदाने या अंशाला गुणा, गुणाकार 3x, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार 4 3 12 समोर 25. अंशातील ही वजाबाकी लेकरांनो 4x वजा 3x अर्थात x समोर 25 कडे जाताना 12 आता गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. x बराबर काय, तर हा गुणाकार 12 पंचे 60, 6, 12 दोन्ही 24 आणि 6 30. अर्थात ती संख्या कोणती? ती संख्या लेकरांनो लक्ष द्या.
ती संख्या बराबर 300 होय. आता या गणिताला एखाद्या वेळेस टॅली करायचा असेल, ती संख्या 300, या 300चे 1/3 म्हणजे 100, या 300चे 1/4, 4 7 28, 4 5 20 म्हणजे 75. 1/3 म्हणजे काय? 100. 1/4 म्हणजे काय? 75. यांची वजाबाकी केल्यास उत्तर काय येते? 25 येते का बघा. 25 उत्तर येताना दिसते. म्हणून ती संख्या कोणती? 300 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. व्यवहारी अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.